मित्रांनो नमस्कार. उस्मानाबादी शंभर शेळ्या आणि शंभर बोकड विक्रीसाठी आहेत. सर्व आपण पाहणार आहोत. किंमत वगैरे इतर सर्व माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सुरुवातीला या शेळ्या पहा, बोकड पुढे पाहूया. एकूण शंभर शेळ्या आणि शंभर बोकड आहेत. प्युअर उस्मानाबादी जातीवंत, दोन दात, चार दात, सहा दात झालेल्या शेळ्या आहेत. साडेतीन ते चार महिने खात्रीशीर गाभण आहेत. सरासरी वजन आहे पस्तीस ते चाळीस किलोपर्यंत. आपल्याला पसंत पडेल ती शेळी, पसंत पडेल तेवढ्या शेळ्या आपण खरेदी करू शकता. तसेच योजनेसाठी कुणाला शंभर, दोनशे, पाचशे नग हवे असतील तरीही मिळून जातील. जास्त क्वांटिटीमध्ये कोणी खरेदी करणार असाल, कमीत कमी वीस पंचवीस नग तर ट्रान्सपोर्टेशन फ्री भेटून जाईल. प्युअर उस्मानाबादी जातीवंत शेळ्या, दोन दात, चार दात, सहा दात, साडेतीन ते चार महिने गाभण, व्हॅक्सिनेशन डिवॉर्मिंग झालेल्या निरोगी शेळ्या आहेत सर्व. शेळ्यांचा दर आहे मित्रांनो साडेतीनशे रुपये किलोप्रमाणे. किलोवर विक्री आहे साडेतीनशे रुपये किलोप्रमाणे. प्युअर उस्मानाबादी खात्रीशीर गाभण, दोन, चार, सहा दात, वजन सरासरी पस्तीस ते चाळीस किलोपर्यंत, साडेतीनशे रुपये किलोप्रमाणे. आणि यानंतर हे पहा शंभर बोकड. हे बोकड आहेत पाच, सहा, सात महिन्याचे बोकड आहेत. सरासरी वजन पंधरा ते तीस किलोपर्यंत. बोकडांचा दर आहे मित्रांनो चारशे रुपये किलोप्रमाणे. आपल्याला पसंत पडेल तो बोकड चारशे रुपये किलोप्रमाणे. मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी एकवीस झिरो सहा. धन्यवाद.